हां हां. रामकृष्ण हरी फ्रेंड्स, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. कसे आहात सर्वजण? मजेत राहा, कुणाचं टेन्शन घेऊ नका. आयुष्य खूप सुंदर आहे आणि एकदाच मिळतं, ते जगून घ्यायचं. तर आता मी मुंबईला चालले आहे, माझी ऑफिसची मीटिंग आहे. तर चला निघते आता मी, तुम्ही सुद्धा तुमची कामं करा.
दहा वाजून सव्वीस मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी बीस मिनट देरी से आने की संभावना है. Ten hours forty two minutes local.
दुपारी एक दीड वाजता कितीही ट्रॅफिक कुर्लाला. बरं वाटतं जरा मुंबईला आल्यावर, असं एकटं एकटं नाही वाटत. भले सोबत कोण नसेल तरी पण एवढी लोक बघून असं वाटतं की बाबा आपण एकटे नाही आहोत. घरी आले, त्र्यंबक काय दिसत नाही, गाण्याचा आवाज येतो, बघूया कुठे आहे. भांडी घासतं माझा बच्चा. मी म्हणलं गेला कुठे, चहा पण ठेवलास.
हा. हा.
मला जेवायचं, भूक लागली यार. खाते खाते. भाजी चांगली झाली आहे का? Thank you very much.
का बरं?
मी न सांगता भांडी घासली म्हणून रे.
That is my duty.
So sweet of you.
कुठं तुम्हाला वैताग दिला बाबा, तुम्ही कामासाठी गेलाय, तुम्ही रोज करता. आज कामाला पण गेलाय बाहेर आज. मग आज कुठं तुम्हाला परत कामाला लावायचे डबल डबल. एवढी भांडी तुम्ही कधी घासाल? येऊन वैतागणार नाही?
हा ना, आज मी भांडीच नाही घासली रे, उशीर झाला तर.
तिकडे येऊन वैतागून आहे, तुम्हाला आराम भेटावा थोडासा. घासतोय. तुम्ही चहा प्या, चहा आणि चपाती खावा तुम्ही, मी परत ठेवतो.
हो हो, खाते खाते, चल फ्रेश होते पहिला.
पाणी घ्या, पाणी देतो तुम्हाला, फ्रेश व्हा, पाणी देतो.
हां हां. किती मेहनत लागत असेल ना असं योगा करायला, खरंच सामान्य लोकांचं काम नाही आहे.
पण मेहनत केली की सर्व काही शक्य आहे. आणि मेहनतीबरोबरच पाहिजे प्रॅक्टिस, जी माझे मुल माझा मुलगा रोज करतो. सो फ्रेंड, शुभरात्री. आज खूप दमले मी. ट्रेनच्या प्रवासात धक्काबुक्कीमध्ये आज हालत खराब झाली आहे, तर मी झोपून घेते. रात्रीचे साडे दहा वाजले. तुम्ही सुद्धा शांत झोपा, छान छान स्वप्न बघा, ती स्वप्न उद्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शुभरात्री.